हवामानाचा अंदाज हा आम्हाला हवा असतो आणि बऱ्याच वेळा माननीय नितीन ताळवेकर सरांनी तुमचा बऱ्याच वेळा मला सांगितले की त्यांचे एकदा बघा, त्यांचे एकदा बघा म्हणून बघितलं. एक वर्ष झालं तुमच्या यूट्यूब चॅनलवर जो रोजच्या रोज व्हिडिओ आम्ही बघतो. आत्ताच बापूंनी सांगितलं, म्हणजे नितीन बापूंनी सांगितलं की ह्यावेळी जर आपण मच्छिंद्र बांगर सरांना बोलवूया म्हणून तुमच्याशी संपर्क केला, त्यामुळं आपलं तुमचं आणि माझं थोडंसं इंट्रडक्शन झालं. गेली हे आपलं 9वं सेशन आहे. गेली 8-9 वर्ष झालं आम्ही शेतकऱ्यांचं असे एकत्र येतो, बाग कशी करावी ह्याच्यावर आम्ही चर्चा करतो आणि तिथून पुढं मग कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन कसं काढता येईल ह्याच्यावर आम्ही चर्चा करत असतो. ह्या दोन्हीचा मेळ घालून पुढे येणारं हवामान कसं आहे हे आपण सांगावं ही एक विनंती करतो. अखंड वर्षभरात पर्जन्यमान कसं राहील हे सांगण्याचा तुम्ही प्रयत्न करावा ही एक विनंती करतो. आणि हवामान आम्ही आमच्या मोबाईलमध्ये बघावं कसं ह्याविषयी थोडंसं मार्गदर्शन करता आलं तर त्याविषयी आम्हाला थोडंसं सांगण्याचा प्रयत्न करा अशी मी विनंती करतो आपल्याला. आणि आपल्या सगळ्या शेतकऱ्यांच्या वतीनं, आपल्या यश द्राक्षनगरी फार्मर प्रोड्युसर कंपनीच्या वतीनं मी आपला जाहीर असं स्वागत करतो. धन्यवाद.
सकाळी 7 वाजता त्यांची यूट्यूबला व्हिडिओ येतो. आणि हवामान म्हणजे काय, कोण तर सांगतंय आज इकडं पाऊस पडेल, तिकडं पाऊस पडेल, आपल्या सोशल मीडियावर क्लिप फिरते, त्याला कोणताही आधार नसतो. पण सरांचे व्हिडिओ हे पूर्ण पुढं 15 दिवस काय होईल याच्याशी आपल्याला भरपूर उपयुक्त असते. त्यामुळे आपल्याला काय होतंय, आपल्या विशेषतः फवारणीच्या जे शेड्यूल आहे त्याला फार फायदे होते.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर. ज्यांनी माझा चॅनल सबस्क्राईब केलाय यांना आज सकाळी 7 वाजता आवाज ऐकायला मिळतो. आणि शेती माझी प्रयोगशाळा हा माझ्या चॅनलचं नाव आहे. भाषणाला सुरुवात करण्यापूर्वी सांगलीच्या शेतकऱ्यांचे आभार मानावे लागतील आणि तासगावच्या खास करून द्राक्ष बागायतदारांचे आभार मानावे लागतील, कारण त्यांनी मला निमंत्रित केलंय. आणि आपली परंपरा आहे की निमंत्रित केलं, सत्कार केला की त्याला उतराई व्हावं लागतं. त्यामुळे तुमच्या मनात कुठल्याही हवामानविषयक शंका राहणार नाही. एवढं पूरक अशा प्रकारची माहिती देण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहे. महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज महाराष्ट्राची संत परंपरा जपणारे ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम महाराज, ज्या बालगंधर्वाने सांगलीला नावरूप दिलं, ज्या वि स खांडेकरांचा साहित्य अभ्यासत मी सांगली अभ्यासलंय, म्हणजे नाट्य परंपरेचा बालगंधर्व असेल किंवा विष्णुदास भावे असतील, या परंपरेला जपणारं हे सांगली जिल्हा आहे. या सांगली जिल्ह्याचे खूप वैशिष्ट्य आहेत आणि मी तुमच्या बरोबर ते शेअर करणार आहे, कारण तुम्ही त्याचे उपभोक्ते आहात. मला फक्त बोलायचंय. त्यात मी मुंबईत राहतो, माझं गाव अहमदनगर म्हणजे आजचं अहिल्यानगर. मला शेतकऱ्यांशी बोलायला खूप आवडतं. याचं कारण माहिती आहे का? मी शेतकऱ्याचा मुलगा आहे. आणि मग शेतकऱ्याचं जर पहिलं काही दुःख असेल ना, तो निसर्गावर अवलंबून आहे. ज्यांना पाट पाणी आहे, बागायत क्षेत्र आहे, अशा शेतकऱ्यांपेक्षा जिरायत शेतकऱ्यांचे दुःख फार वेगळे आहे. आणि ते दुःख मी काही वर्ष बघितली आणि नंतर असं वाटायला लागलं की ज्या धण्याच्या पोटी आपण जन्माला आलो त्याच्यासाठी काहीतरी केलं पाहिजे. आणि मग म्हणून हवामानाचा अभ्यास करायला सुरुवात केली, तेव्हा असं जाणवलं की नाही यार, हे एवढं सोपं नाही आहे. कारण तुम्हाला कधीतरी तुमच्या कानावर असं पडलं असेल की अमेरिकेमध्ये जर हवामानाचा अंदाज दिला तर बरोबर तेवढ्या तासाने तेवढ्या मिनिटाने पाऊस पडतो. भारतात असं होत नाही. तर इतर देशांच्या तुलनेत भारताचं हवामान हे फार वेगळं आहे. आणि भारत हा देश एवढा भाग्यवान आहे की त्याला दोन समुद्र लाभलेले आहेत, एक अरबी समुद्र आणि दुसरा बंगालचा उपसागर. त्यामुळे नैसर्गिकरित्या भारताची रचना भौगोलिकदृष्ट्या अतिशय सुंदर आहे. आणि जगामध्ये मान्सून येत नाही बरं का, फार कमी देशांमध्ये मान्सूनचा फायदा होतो. मान्सूनचा सर्वात अधिक फायदा आपल्याला भारताला होतो. त्यामुळे आमची हवामान रचना अतिशय सुंदर आहे आणि त्याच्यामुळे आम्हाला पीक रचना करण्याकरता सुद्धा शेतकऱ्यांना फार सोपं पडतं. त्यामुळे आम्ही खरीप आणि रब्बी पिकांची रचना करतो. आणि मग कधी तुम्ही असं केलंय का हो, खरीपाचं पीक रब्बीत घेतलं आणि रब्बीचं पीक खरीपात घेतलं तर चालेल का हो? नाही चालणार ना, कारण त्याला त्या हवामानाची तशी आवश्यकता असते आणि त्या हवामानाच्या आवश्यकतेनुसार ती पिकं जोपासली जातात. कारण मी जेव्हा असं म्हणायला लागलो की मी हवामान अभ्यासक आहे, तेव्हा मला अजूनही असं वाटतं की अभ्यासक हा शेवटपर्यंत अभ्यासक असतो. आम्ही तज्ज्ञ म्हणत नाही, तज्ज्ञ व्हायला खूप वेळ लागतो. यदा कदाचित आमचे पूर्ण केस पिकल्यानंतर आम्ही तज्ज्ञ असू असं म्हणायला हरकत नाही अनुभवानंतर. परंतु अभ्यासक हा सतत अभ्यास करत असतो आणि आमच्यापेक्षा मोठा अभ्यासक जर कोण असेल तर तो शेतकरी आहे, कारण त्याचे प्रात्यक्षिक सतत चालू आहे. त्यांनी घेतलेलं पीक, त्यांनी केलेले सगळे हवामानाचे अभ्यास यांचा सगळा विचार करता आपल्याला एक स्पष्टपणे जाणवत आहे की जी पीक व्यवस्था तुम्ही स्वतः करताय, कारण द्राक्षाचं पीक तुम्ही घेताय, त्यामुळं वर्षानुवर्ष द्राक्षाचं पीक घेतल्यानंतर त्या द्राक्षाच्या पिकावर हवामानाचा काय परिणाम होतो हा अनुभव तुमचा आहे. त्यावर अभ्यास करणारी माणसं वेगळी आहेत. त्यामुळे मी शेतकऱ्याला सगळ्यात मोठा हवामान अभ्यासक समजतो. त्यामुळे भारतीय हवामानाचा अभ्यास करणं आणि भारतीय हवामानाविषयी बोलणं आपल्याला वाटतं तेवढं सोपं नाहीये, कारण तुम्ही म्हणाल तसं होईल असं हवामानात भारतात काहीच नाही. आता पॅटर्न बदलतोय असा आम्ही एक शब्दप्रयोग आमच्या व्हिडिओमध्ये वापरत असतो, हवामानाचा पॅटर्न बदलतोय. मग काय बदलतोय हवामानाचा पॅटर्न? मान्सून कधी जानेवारीत आलाय का? नाही ना. मग पॅटर्न काय बदललाय? पॅटर्न असा बदललाय की जो जून मध्ये भरपूर पाऊस पडायचा तो आता ऑक्टोबरच्या 15 तारखेपर्यंत पडायला लागलाय. म्हणजे 15 दिवसाने मान्सून मागे सरकतोय असं आपण म्हणतो, किंवा पुढे सरकतो असं म्हटलं तरी चालेल. येतो 7 तारखेला, 7 जूनला, हा 11 जून पर्यंत थोडा बरसतो आणि एवढा मोठा खंड करतो 10-12 दिवसाचा, आणि मग नंतर आम्ही म्हणतो की जूनच्या शेवटी पाऊस पडतोय म्हणून. मग हे बदललेले जे पॅटर्न आहेत यांचा अभ्यास करावा लागणार आहे. आणि सातत्याने ह्या घटना घडल्या की मग आपल्याला असं वाटायला लागतं की पॅटर्न बदलला. एका वर्षात, 2 वर्षात, 4 वर्षात घडलेल्या घटनेवरून आपल्याला निष्कर्ष नाही काढता येत. त्यामुळे आपण अगदी सांगली जिल्ह्याच्या रचनेवर जर गेलो किंवा महाराष्ट्राच्या रचनेवर गेलो, रचना कोणती? भौगोलिक. मी जेव्हा सांगलीचा अभ्यास करतो तेव्हा मला असं लक्षात येतं की सांगलीच्या पश्चिमेला रत्नागिरी आणि महाराष्ट्रात सर्वाधिक पाऊस पडणारा जिल्हा कोणता असा तुम्हाला जर मी प्रश्न विचारला, MPSCचा अभ्यास करणाऱ्या मुलांना विचारतात ना, तसा तर त्याचं उत्तर रत्नागिरी आहे. कारण सर्वाधिक पाऊस रत्नागिरी जिल्ह्याचा पडतो. पण सातारा जिल्ह्यामध्ये अशी काही ठिकाणं आहेत की त्या ठिकाणी त्याहीपेक्षा जास्त पाऊस पडतो, पण ते ठिकाण आहे, जिल्ह्याची सरासरी नाही आहे. मग जर सांगलीच्या पश्चिमेला एवढा पाऊस पडणारा भाग आहे, म्हणजे सांगलीच्या मी जसा पूर्वेला जातो ना तसं पाऊस कमी कमी होत जातो, बरोबर आहे, हे सांगलीकर मान्य करतील. पण आमच्या सांगलीमध्ये पूर्वेकडील काही तालुके हे दुष्काळी आहे आणि पश्चिमेकडील काही तालुक्यांमध्ये किंवा आमच्या उत्तरेकडील किंवा काही दक्षिणेकडील तालुक्यांमध्ये पूर परिस्थिती निर्माण होते. कारण कृष्णा वारणाचा पवित्र संगम आमच्या सांगली जिल्ह्यामध्ये आहे आणि अशी पवित्र झालेली ही जागा आहे. तुम्ही दुष्काळ बघितले असतील तर आमचा दुष्काळांचा इतिहास फार मोठा आहे. म्हणजे 18व्या शतकापासूनचा जर आपण दुष्काळांचा इतिहास बघितला तो खतरनाक आहे. असे दुष्काळ पडले की ज्या नद्यांची मी नावं घेतोय त्या नद्या सुद्धा ओस पडण्याच्या परिस्थितीमध्ये गेलेल्या होत्या. मला सांगा, सहज आता हल्लीची पिढी म्हणजे आपली पिढी असं म्हणू आपण, 72चा दुष्काळ आठवतात, परंतु त्या पाठीमागचे दुष्काळ कोणाला माहित नाही. सांगलीचं तापमान मिनिमम 14 अंश सेल्सिअस आणि मॅक्झिमम 42 अंश सेल्सिअस आहे. परंतु यावर्षी माझ्याकडे लिहून घ्या, 42चा टप्पा ओलांडला जाणार आहे. म्हणजे सांगलीचा रेकॉर्ड बदलणार आहे. आम्ही आतापर्यंत 14 ते 45 लिहायचो, आता यदा कदाचित 43 लिहावं लागेल. मी 43 वर भर देतो, लक्षात घ्या तुम्ही सगळे. आणि आम्ही या ठिकाणी प्रशिक्षणाला त्यासाठी बसलो आहोत. आणि मला आमच्या विजयकुमार कुंभारांनी जो विषय दिलाय तो हवामान बदल असा दिलाय. मी 43 वर भर देतोय कारण तापमान वाढतंय आणि आपलं नाही वाढत आहे, जगाचं वाढतंय. आणि जागतिक तापमान जेव्हा वाढेल ना, त्याचे दुष्परिणाम काय होतील याचा विचार आपल्याला करणं आवश्यक आहे. काय होणार आहे तोटा? ढगफुटीसारखे प्रकार भारतामध्ये खूप वाढणार आहे. आता ढगफुटी हा विषयच काढलाय म्हणून सविस्तर सांगायला हवं, कारण बऱ्याचदा माझ्या व्हिडिओला कॉमेंट्स असतात की सर ढगफुटी म्हणजे काय? कमीत कमी वेळेमध्ये जास्तीत जास्त पाऊस जेव्हा एखाद्या ठिकाणी पडतो आणि त्याची क्षमता 100 मिलीमीटर पर्यंत असते, त्याला आम्ही ढगफुटी असं म्हणतो. आणखी एक दुष्परिणाम याचा असा होणार आहे की जो मी पॅटर्न बदलतोय असं म्हणालो की जूनमध्ये कमी पाऊस आणि ऑक्टोबरमध्ये पाऊस वाढतोय, हा शेती व्यवसायावर दुष्परिणाम करणारा आहे. कारण आम्हाला हवामान दृष्ट्या जी पिकं घ्यायची आहेत त्यांचा पेरणीची वेळ आणि काढणीची वेळ चुकते आहे. कसं ते सांगतो. जी पिकं आम्ही नेमकी काढणीला येतात ना ऑक्टोबरच्या दरम्यान, तेव्हाच असे पाऊस होतात की हातातोंडाशी आलेलं शेतकऱ्यांचं पीक वाया जातं. होतंय काय, पिकाची पेरणीची वेळ चुकली किंवा काढणीची वेळ चुकली की उत्पादनावर घट होईल आणि याचा डायरेक्ट परिणाम हा शेतकऱ्यावर होणार आहे. आम्ही व्हिडिओ बनवण्याचा उद्देशच आमचा असा असतो की आम्ही भारताबाहेरच्या म्हणजे जागतिक मॉडेल आणि भारतीय रचनेचे IMDचे मॉडेल यांना एकत्रित करतो आणि त्याच्या आधारे अंदाज सांगतो. त्यामुळे चुकीचा अंदाज शेतकऱ्यांपर्यंत जाऊ नये ही माझी नेहमी तळमळ असते. आता आपण थोडं मान्सूनकडे आणि सांगलीकडे वळूयात आणि मग तासगावकडे पण थोडं वळूयात. सुरुवातीला जर तुम्ही सांगलीचं पर्जन्य बघितलं तर साधारणपणे पश्चिमेला 1200 मिलीमीटर पर्यंत पाऊस होतो, जिथे रत्नागिरीच्या आजूबाजूचे तुमचे तालुके आहेत. परंतु पूर्वेकडील काही दुष्काळी तालुक्यांमध्ये फक्त 400 ते 450 मिलीमीटर पाऊस होतो. आणि याची जी सांगलीची सरासरी आहे ती फक्त 600 ते 650 मिलीमीटरची आहे. तसा सांगली जिल्हा हा पर्जन्य छायेत येत असल्यामुळे पर्जन्य छायेच्या प्रदेशामध्ये जो पाऊस होतो तो तुम्हाला सांगलीच्या मध्य आणि पूर्व भागावर होतोय आणि पश्चिम भागावर थोडी माया ही कोकणातील मान्सूनच्या पावसाची आहे. त्यामुळे सातारा जिल्ह्याचं सुद्धा तशीच रचना आहे. अगदी तुम्हाला मी सांगतो, पुणे जिल्ह्याची तशीच रचना आहे, नाशिक जिल्ह्याची तशीच रचना आहे. पूर्व भाग या सर्व जिल्ह्यांचा कसा आहे, कमी पावसाचा आहे आणि पश्चिम भाग मात्र अधिक पावसाचा आहे. मान्सून कालावधीमध्ये आम्हाला जून पेरणीसाठी मुबलक पाऊस देणारा महिना ठरतो. यावर्षी जूनमध्ये आपल्या अंदाजानुसार 18% पाऊस पडेल असा आपला अंदाज आहे. त्यामुळे वेळेत पेरण्या होऊ शकतात. फक्त व्हिडिओच्या माध्यमातून पावसाचे खंड किती आहेत आणि कधी आहेत ते आम्ही जेव्हा तुम्हाला सांगू ते आवर्जून बघा की जेणेकरून पेरण्याची तारखा तुमच्या बदलणार नाहीत किंवा चुकणार नाही. म्हणजे शेतकऱ्यांनी कधी कधी आपले अनुभव सुद्धा निकषाला घेतले पाहिजेत. केवळ हवामान तज्ज्ञ किंवा हवामान विभागावर अवलंबून राहून चालणार नाही. तुमचे अनुभव फार महत्वाचे आहेत. तुमच्या अनुभवांना साथ देण्याचं आमचं काम आहे. त्यामुळे निर्णय चुकू नये आणि निर्णय घ्यायला मदत व्हावी ही भूमिका हवामान अभ्यासकाची असली पाहिजे. अंदाज दिलाय तसाच जुलैमध्ये यावर्षी 33% पावसाचा आपला अंदाज.
26% पावसाचा अंदाज ऑगस्टमध्ये, तर 26%च पावसाचा अंदाज हा आपला सप्टेंबरमध्ये आहे. आणि भारतीय हवामान शास्त्राच्या नियमानुसार मान्सूनचे फक्त 4 महिने गणले जातात, ते आहेत जून, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर. हाच पडलेला पाऊस म्हणजे 1 जूनपासून तर साधारणपणे 30 सप्टेंबरपर्यंत पडलेला पाऊस मान्सूनची सरासरी काढलेला पाऊस असतो. आता मी तुम्हाला सरासरी अंदाज सांगतो. माझ्या अंदाजानुसार गेल्या वर्षी मी सांगितलं होतं की भारत आणि महाराष्ट्रामध्ये जवळपास 107% पाऊस पडेल आणि मला स्वाभिमान आणि आनंद वाटतो त्या गोष्टीचा. भारतीय हवामान खात्याने दिलेल्या निर्णयानुसार तो पाऊस 107%च होता. परंतु यावर्षी थोडं पर्जन्य कमी आहे गेल्या वर्षीच्या तुलनेत, ते आहे 103% महाराष्ट्रासाठी तर 102% भारतासाठी. आमच्या कुंभार सरांनी सांगितलं की हवामान सांगताना एक पथ्य हवामान अभ्यासकांनी पाळलं पाहिजे, ते म्हणजे जेव्हा शेतकऱ्यांनी एखादं उत्पादन घेतलेलं असतं व्यापारदृष्ट्या, जेव्हा त्याला त्या उत्पादनाचा नफा मिळणार असतो किंवा ते त्या काहीतरी पदरी पडणार असतं, तेव्हा मात्र काळजी घ्यायला पाहिजे. आणि हा अँगल आमच्या हवामान तज्ज्ञांच्या सांगण्यामध्ये बऱ्याचदा नसतो आणि त्यामुळे तो यापुढे माझ्या हवामानामध्ये 100% मी सहभागी करेल असं मी तुम्हाला आश्वासन देतो. लक्षात घ्या की मी सुरुवातीला एक वाक्य वापरलं होतं की भारत हा देश अतिशय हवामानदृष्ट्या सदन आणि सुंदर आहे. दोन समुद्र आहेत आणि या समुद्रावर परिणाम करणारे काही घटक आहेत होते तिथे. मग हे हवामानाचे जे घटक आहेत ना, ज्याला आम्ही ला निना आणि एल निनो म्हणतो, याचा फार जवळचा संबंध मान्सूनशी आहे. आणि आम्ही गेल्या वर्षी आम्हाला ला निना असल्यामुळे 107% पाऊस अनुभवायला मिळाला. काही भागामध्ये तो 119% पोहोचला होता काही राज्यांमध्ये. परंतु यावर्षी गंमत आहे. तुम्ही म्हणाल सर तुम्ही एकाच वेळेस ला निना आणि एल निनो सांगताय, परंतु याच्या विपरीत पण परिस्थिती असते. काय, दोघं न्यूट्रल असतात. ला निना पण न्यूट्रल आहे आणि एल निनो पण न्यूट्रल आहे. मग यावर्षी ते घडणार आहे.
यावर्षी काय घडणार आहे? दोघांचं पण प्राबल्य नाही आहे. मग जेव्हा अशी परिस्थिती असते तेव्हा याच्यावर काउंटर करणारा, याच्यावर परिणाम करणारा आणखी एक घटक आहे, त्याला मी आयोडी म्हणतो. आयोडी काय आहे? आयोडी हा अरबी समुद्राचं जे काही सरफेस तापमान आहे या संदर्भात आपल्याला माहिती उपलब्ध करून देणारा एक स्रोत आहे. कारण मी फार अवघड करून सांगणार नाही तुम्हाला. आयोडी हा पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह असतो. जेव्हा आयोडी पॉझिटिव्ह असतो तेव्हा भारतामध्ये भरपूर पाऊस पडतो आणि ज्या वर्षी आयोडी निगेटिव्ह असतो तेव्हा भारतामध्ये दुष्काळी परिस्थिती निर्माण होऊ शकते अशी शक्यता असते. इथे पण विपरीत परिस्थिती आहे परत लानिना आणि एल निनो सारखी. आयोडी सुद्धा न्यूट्रल असतो, म्हणजे तो पॉझिटिव्हही नसतो आणि निगेटिव्हही नसतो. अशा परिस्थितीत काय होतं? अशा परिस्थितीत हवामान विभाग जो अंदाज जाहीर करतो त्याला म्हणतात सरासरी पाऊस. त्यामुळे यावर्षी अतिशय समाधानकारक अशा प्रकारचं वातावरण राहणार आहे. आता एप्रिल मे मध्ये वादळी पाऊस आहेच आहे, परंतु जो 1 जानेवारीपासून 31 पर्यंत कमी पाऊस पडलाय ना, यामुळे मान्सूनवर काय परिणाम होईल अशी शंका बऱ्याचदा शेतकऱ्यांच्या मनामध्ये येत असते आणि ती म्हणजे मान्सून चांगला बरसण्यासाठी सूर्यप्रकाशाचे दिवस किंवा कालावधी अधिक असावा लागतो आणि तो यावर्षी आहे. सूर्यप्रकाशाचा कालावधी अधिक असल्यामुळे मान्सून चांगला पडण्यासाठी किंवा अंदाज देण्यासाठी आम्हाला सोपं पडतं. त्यामुळे हाही एक पॉझिटिव्ह कौल आहे. जरी लानिना आणि एल निनो यावर्षी न्यूट्रल असले तरी काही अंशांनी अंदाज हा लानिनाच्या दिशेने झुकलेला असल्यामुळे महाराष्ट्रात उत्तम पाऊस होणार. आयोडी तटस्थ असला तरी तटस्थतेचं प्रमाण हे पॉझिटिव्ह साईडला कललेलं असल्यामुळे यावर्षी कोकणात देखील चांगलं पाऊसमान आहे. आता मी कोकणातलं पाऊसमान का सांगतो तुम्हाला माहिती आहे का? पुणे जिल्ह्याचे जर तलाव भरले तर ते सह्याद्रीच्या पर्वतरांगांवर जो मान्सूनचा पाऊस बरसतो त्यामुळे भरतात. साताऱ्याचे तलाव असतील किंवा आमचे नाशिकचे तलाव असतील किंवा आमचे कोल्हापूरचे तलाव असतील किंवा अगदी सांगलीपर्यंत.
तलावातील पाणी क्षेत्र वाढण्याकरता कोकणात पडणारा पावसाची टक्केवारी अधिक असावी लागते आणि ती जर असेल म्हणजे सह्याद्रीच्या पर्वतरांगांवर येणारा पाऊस हा अधिक असेल आणि पूर्ण क्षमतेने आमचे पाणी प्रकल्प भरले तरच आम्हाला मुबलक पाणीसाठा तयार होतो आणि तो 100% पाणीसाठा या वर्षी तयार होण्याची आपल्याला शाश्वती आहे. आणि झाडांचा नक्कीच वृक्ष लागवड ही अतिशय महत्त्वाची आणि मोलाची आहे, कारण पर्जन्यावर त्याचा परिणाम होतो का असा प्रश्न मला बऱ्याचदा खोडसाळपणे विचारला जातो. परंतु मी तुम्हाला सांगेल की पर्जन्यावर नक्कीच झाडांचा परिणाम होतो. जिथे जंगलं अधिक आहे त्या ठिकाणी पावसाचं प्रमाण अधिक आहे, त्यामुळे हवामानावर भविष्यामध्ये अफलातून बदल होणार आहे. आणि ज्या जागतिक तापमानावर आम्ही आवर्जून हवामान तज्ज्ञांनी बोललं पाहिजे, याला ज्या ज्या घटकं आहेत म्हणजे वृक्षतोड हे याला मुख्य कारण आहे, जंगलतोड हे त्याला दुसरं कारण आहे, वाहनांची वाढलेली संख्या हे त्याला तिसरं कारण आहे. आणि आम्ही बांधावर झाडच ठेवत नाही कारण ते कोणाचं आहे हा वाद असतो. आणि आम्हाला शेतातील उत्पादनामुळे झाडाचा ओसा नको असतो, त्यामुळे आम्ही वृक्ष लागवड कमी करतो. त्यामुळे शेतकरी बांधवांना मी एक सांगेन की आपण जसं मुलांना जन्म देतो आणि त्यांना ज्या पद्धतीने वाढवतो तसं आपल्या शेतात कुठेतरी निसर्गाला परिणाम करणारी झाडं लावा. मग एखादं आवलीचं आंब्याचं झाड लावा, हा भक्ती मार्ग असेल तर औदुंबराचं झाड लावा, की जेणेकरून त्या झाडाचा आमच्या निसर्गाच्या विपरीत परिणामांना आळा बसण्यासाठी मदत होईल. आणि पुन्हा एकदा तुम्ही मला या ठिकाणी निमंत्रित केल्याबद्दल मी तासगावकरांचे आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.